नाराजी याचा अर्थ फक्त चारच नाही, सर्व आहे. परंतु मी तुमचा एक सेवक म्हणून मनापासून तुमचे आभार मानतोय. या निवडणुकीमध्ये कोणी 300 मताने, कोणी 250 मताने, कोणी 225 मताने, कोणी 150 मताने, इतक्या मोठ्या मत अधिक्याने मला वाटतं या मार्केट कमिटीमध्ये स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदा इतका विजय झाला. मी अनेक वर्षापासून राजकारण करतोय, परंतु काठावर यायचे 15-15, 20-20 मताने. जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांच्या विश्वासावर सर्व मावळ्यांनी मतदान केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे मुंबईपर्यंत आवाज जायला पाहिजे, कसा म्हणत. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. ही खरी आवाज, ही खरी तुमची ताकद. आता आपल्याला राजकारण सोडून या मार्केट कमिटीचा विकास कसा राहील, आदरणीय शेतकरी या विश्वासावर तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही यांना निवडून दिलं. आज त्या विश्वासाला पात्र राहून मी पणन विभागाचा मंत्री या नात्याने आज घोषणा करतो की ज्या ज्या मार्केट कमिटीमध्ये गाव तेथे गोडाऊन आणि गाव तेथे सर्व शेतकरी बांधवांचा गॅरंटेड बी बियाणे आणि विशेषतः खत अशा पद्धतीचा आपल्याला सामाजिक धार्मिक च्या पुढे जाऊन आज तर मी तुम्हाला एकच आश्वासन देईल की सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला रिझर्वेशन देऊन त्यांना जे ताकद दिली त्यांचेही आभार मानायला पाहिजे.